श्री स्वामी समर्थ. बघा, आम्ही आता गावाला आलोय. खूप छान वाटतंय, मस्त एकदम वातावरण छान आहे. डोंगर बघा, डोंगरावर आलेलो आहे फिरायला. मी, मुलं, त्यांचे पप्पा. हे बघा डोंगर कसा आहे. फिरायला आलेलो आहे, मुलांना सुट्टी आहे, त्यानिमित्ताने खूप छान वाटतंय. तुम्ही पण गेले का गावाला? हे बघा किती छान, खूप मोठे मोठे डोंगर आहेत. हे बघा, दिसतात का तुम्हाला सगळ्यांना? खूप छान. हे बघा ज्ञानेश्वरी, रिया कसे खेळतात. ऊन खूप आहे, हवा पण येते, मस्त एकदम छान वाटतंय. हे बघा डोंगर, डोंगरावर ना बघा रिया कशी पळत आली. हाय.
हाय, पडले होते.
हे बघा चक्कर आल्यावानी होती म्हणती. खूप छान आहे.
हाय, आम्ही आता गावाला आलोय, फिरायला आलोय आम्ही.
दीदी डोंगर दाखवते, डोंगर दाखवते.